पहा, लक्ष द्या, आपल्याला वाक्य दिलेलं आहे आणि विचारलेलं आहे कर्ता, कर्म आणि क्रियापद काढायला लागते. काय काढायला लागते बोला? कर्ता, कर्म आणि क्रियापद. आता मुद्दा आहे की कर्ता कोणाला म्हणायचं, कर्म कोणाला म्हणायचं आणि क्रियापद कोणाला म्हणायचं. पहा, लक्ष द्या, आपल्याला वाक्य दिलेलं आहे नवऱ्याने बायकोला मारले. चला बोला, कोण कोणाला मारलं? तर नवऱ्याने बायकोला मारले. आता सगळ्यात पहिले याच्यात क्रिया कशाची उरली? पहा, क्रिया कशाची उरली? मारण्याची. कशाची उरली रे? मारण्याची. क्रिया कशाची उरली? मारण्याची. मग मारण्याची क्रिया आहे ना, क्रिया कशाची आहे? मारण्याची आहे ना. तर मग मारले हा काय झाला तुमचा क्रियापद. बोला, मारले हा काय झाला? क्रियापद. मारले हा काय झाला रे? क्रियापद. चला, मारणारा कोण? या क्रियापदाले ज्या वेळेला आपण नारा किंवा नारी किंवा नारे असा प्रश्न विचारतो त्यावेळेस आपल्याला सापडते कर्ता. काय सापडते रे? कर्ता. चला मग मारणारा कोण? मारणारा कोण? चला मारणारा कोण? तर मारणारा नवरा. कोण रे? मारणारा नवरा. अबे बायको थोडी मारते नवऱ्याले, नवराच मारणार बायकोले. हा मग मारणारा कोण? नवरा, बरोबर. मग आता लक्षात घ्या, मग नवरा काय झाला या वाक्यात? कर्ता झाला. काय झाला? कर्ता झाला. मग लक्षात घ्या, मारण्याची क्रिया कोणावर झाली? मारण्याची क्रिया कोणावर झाली? अबे मार खाणारे कोण? मग मारण्याची क्रिया कोणावर? बायकोवर. मग बायको काय झाली या वाक्यातला? कर्म झाली. काय झाली? कर्म. मग चला बोला, नवऱ्याने बायकोला मारले, मारण्याची क्रिया सुरू आहे म्हणून मारले काय झालं? क्रियापद. चला कोण मारलं? नवऱ्यानं. मग नवरा झाला कर्ता. चला मारण्याची क्रिया कोणावर? बायकोवर. मग नवऱ्याने कोणाला टिपारलं? बायकोलाच ना. मग बायको झाली कर्म. ठीक आहे. चला अशा पद्धतीने तुम्ही कर्ता, कर्म आणि क्रियापद काढू शकता. त्यानंतर दुसरं वाक्य आहे राम आंबा खातो. एकदम सोपे वाक्य आहे. चला बोला कोणतं? राम आंबा खातो. या वाक्यात तुम्हाला कर्ता, कर्म आणि क्रियापद काढून दाखवायचं. चला एकदम सोपी भाषेत आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.